रेल्वे इकी दिदी, BSNL इकी बाई, याना ते दारुड्या बरा तो.
कोण्या शाळा बंद राहत नंतर? सरकारी शाळा बंद कोण्या शाळा बनतील?
तरी नाही. इथला दारुड्या पंतप्रधान भेटे.
अरे, फुकट शिक्षण भेटाय का?
अरे, तो तरी उतारणी करता कोण्या
टाकाले आधी 50,000 रुपया लागतं.
अहो, दारुड्यान उठना काय बस, यांनी तो उतरणी का जराशी आई इकू ते इकू ते इकू बठ्ठे काढ यांनी काय नाही आहे. आणि वर तरी सांगायचे यांची काय कर 60 वरीस मग काय करा आणि मग काय बापनी कमाई पोऱ्या कमाई राहिना साला. आई बंद करा आणि बिलकुल नाही चालत.
आणि करणं होईल त्या कामे करा म्हणा.
ज्याला स्कीम आहे बरोबर, ग्रामसेवक बी आटे त्याला आटे विचारा त्याला.
या पोराचे रोजगार द्या म्हणा. रोजगार हमी माईन तुम्हाला वावरना बांध सुधारणा आहे. पडीक जमीन चांगली करणी शे, येर करणी शे, हा, झाडे लावणं आहे बांधवर, हा, सोस खड्डे करणं शे, यांकरता रोजगार हमी माईन तुमले काम भेट. हा, प्रत्येक माणूसले काम भेटी, प्रत्येक शेतकरी काम भेटी.
कोणी कार्ड बनाय, जॉब कार्ड बनाय, ग्रामपंचायत सांगा.
2200 जॉब कार्ड शेत आपला गावमा, कितला लोकांना काम भेटी राहिना? हा? का बरं भेटी राहिना काम? प्रत्येकले जर 273 रुपये रोज भेटी, ते काय गोड शे का? हा?
जॉब कार्ड आता ऑनलाईन मा काढल्या म्हणे, आडी नो काढा म्हणे. काढायच्या आडी निशाणा आले आग्या.
घरकुल मंजूर व्हायले, एक नवी मास्तर नाही भरेल, एकलाही पैसा पडणार नाही. रोजगार हमी का बरं नाही पडणार? रोजगार हमीना पैसा अजून का बरं नाही पडेल?
अरे, ये रिकाम गेले, अजून 1 रुपया भेटेल नाही.
ते जाऊ द्या. आम्ही फक्त बडासले भेटान जोल आई मागणी करणार. ठीक आहे. गाव माना गरीब पाईन, दलित, आदिवासी, राजपूत, धनगर, ज्या ज्या गरीब शेतस त्या बडासले या सुविधा भेटा.
ज्यासले खरं गरज आहे त्यासले भेटायला पाहिजे.
ते अंगणवाडीमा ते खाद्य येस, इतली घाण अवस्था आहे त्यांनी. ठीक आहे, त्या बिचाऱ्या अंगणवाडी सेविका सांगते, आई वरती इथलं घाण येस म्हणे. ठीक आहे, बैल सुद्धा खावा म्हणे इथलं त्या जाय निघ. हा? ते पोरेसले खावाडी राहणार. हा, कोणले कॉन्ट्रॅक्ट दिल त्यांना? हा?
ते विचार का आपण? ते दग ते कुपोषण.
कोणले कॉन्ट्रॅक्ट दिले तो? का बने भेटी राहणार ते?